Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याचा लखनआप्पा झुकेगा नहीं.
लहान असल्यापासूनच एक स्वतःची उमेद, काही स्वतःकडं कुठलाही व्यावसायिक एवढेच नसताना, कुठलाही आर्थिक मजबूती नसताना किंवा बापाची जी काय घरची जी काय असते म्हणजे प्रॉपर्टी आहे माझं वडिलोपार्जित असं कुठली नसताना स्वतःच्या पायावरती उभा राहून एक नवयुवक असा सुसाट चाललेला आहे की मध्ये जी पुष्पा नावाची जी आली होती मूवी, त्या मूवीला शोभल असा लखनआप्पा यांचा ओ झुकेगा नहीं साला. तो चांगल्या कार्यासाठी, कामासाठी, जे समाजातला जो घटक नाकारलेला जो घटक आहे त्याच्या पाठीमाग उभा राहणारा म्हणजे आमचा लखनआप्पा.
लखन आप्पांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन असतं आहे, सांगणं असतं आहे की आपण ज्या समाजातनं आलो आहे त्या वंचित उपेक्षित समाजाचं काहीतरी आपण देणं घेणं लागतो. आणि वाढदिवस साजरा करत असताना नेहमी हे भान ठेवून त्या त्याप्रती आपल्याला सामाजिक काय काम करता आलं तर ते आपलं भाग्य समजून आपण ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम राबवू.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विटा येथील युवा नेते आणि शिवसेना युवा सेनेचे जिल्हा प्रमुख लखन ठोंबरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. लखन ठोंबरे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक जीवनात कार्यरत आहेत, त्यामुळे त्यांच्या पाठीमागं लोकांचा ओढा आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी त्यांच्या नावाची चर्चा विटा शहरात रंगली होती. भावी नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. समाजकारणातून राजकारणात त्यांना नेण्याचा त्यांच्या अनेक चाहत्यांचा मानस आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी तशी तयारी देखील सुरू केली आहे. त्यामुळेच त्यांचे कार्यकर्ते लखनआप्पा ठोंबरे यांना पुष्पा चित्रपटातील भूमिका देऊन त्या चित्रपटातील झुकेगा नहीं हा डायलॉग म्हणतायत. बघूया त्यावेळी त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर ते काय म्हणाले.
विटा शहरात लखन ठोंबरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा झालेला आहे. आपल्यासोबत स्वतः लखन ठोंबरे साहेब आहेत. सर, तुमचा काल वाढदिवस झाला आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला, काय सांगा?
नमस्ते, मी लखन ठोंबरे.
अ, काल वाढदिवसाचं सांगणं म्हणजे आता काय बोलायचं, लोक मला भरभरून एवढं प्रेम देतात, एवढं आशीर्वाद देतात. सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअप भेटून हॉल भरून माणसांना उभं राहायला जागा नव्हती, एवढे लोक होते. आम्ही गेले तीन वर्ष झालं सामाजिक उपक्रम राबवतो. माझ्यावर प्रेम करणारे माझे सहकारी हे माझ्या मागे लागून आप आपण असं करूया, आपण तसं करूया असं बोलतात मला. माझे सहकारी, आमचे बंधू सर्व, नितीन नाना, राज लोखंडे भैया, संजय बापू, नंतर झहीर भैया आहे, सलमान भैया आहे आणि माझे सहकारी भरपूर बरेच माझ्यावर तरुण पिढी प्रेम करते. ते मला म्हणतात आप्पा असं करूया आपण, तसं करूया. तसं म्हणायला गेलं तर मला दोन हजार दहापासून मी चळवळीमध्ये काम करतो. विविध पक्षामध्ये मी चळवळीमध्ये विविध पक्षांमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे मला सामाजिक काम करण्याची भरपूर आवड आहे. मी त्या परिस्थितीतून गेलेलो आहे. काय वर्ग आहे, गो गोरगरिबांची परिस्थिती काय असते, प्रति एकदम असं. आता आम्ही काल अजित सूर्यवंशी निवासी मुकबधीर शाळा आहे विट्यामध्ये पारे रोडला, तिथं आम्ही दरवर्षी स्नेहभोजन त्या विद्यार्थ्यांना तिथे देतो. एक माझा मी काय तर समाजात देणं लागतोय, मला काय तर बाबा आपण त्या ह्याच्यातून गेले काहीतरी आपल्या लोकांसाठी केलं पाहिजे. काल माझ्या वाढदिवसानिमित्त कमीत कमी पावणे दोनशे दोनशे लोकांनी रक्तदान दिलेलं आहे. रक्तदान देणं हे सर्वश्रेष्ठ दान आहे. कोण कोणाला आज ठेच लागली, रक्त एक थेंब जर बाहेर आलं तर घाबरतो माणूस, पण ते आप्पासाठी आपण काय तर तिथं जाऊन सो लोक गर्दी केली होती लोकांनी रक्तदान करण्यासाठी. माझा नंबर कधी, माझा नंबर कधी, असे लोक रक्तदान करत होते. आपल्या मुलांनी काल शाळा नंबर सहामध्ये वॉटर बॅग एक म्हणजे वाटप केल्या विद्यार्थ्यांना, वृक्षारोपण केलं. काल दिवसाचा उपक्रम तिकडे झाला निवासी स्कूलमध्ये, मुकबधीर शाळेमध्ये. रात्री तसाच दिवसभर, काल दिवसभर रात्री हॉ जे मल्टीपर्पज मायणी रोडला हॉल आहे तिथे स्नेहभोजन झाले. जवळजवळ एक हजार लोकांचं जेवण तिथं होतं. सर्वांनी आपल्या शु आम्हाला शुभेच्छा दिल्या, आपलं मन व्यक्त केलं. हेच दुसरं काय, मला समाजकारण ऐंशी नव्वद टक्के माझ्या डोक्यात समाजकारण, दहा टक्के फक्त राजकारण. आदरणीय बापूंच्या माध्यमातून मला राजकारणाचा थोडासा ओढ आहे पहिल्यापासून. मी लहान असल्यापासून बापा बापूंच्या मार्गदर्शनाखाली चालतो. हे सर्व उपक्रम करण्याचा मला खूप, लोक मला एवढं भरभरून प्रेम देतात, एवढा आशीर्वाद देतात. काल कोणताही का काही इव्हेंट कोणता नव्हता, काय नव्हता, फक्त शुभेच्छा द्यायला लोकांनी हॉल गच्च भर भरून आले होते. हेच, दुसरं काय नाही.
अ, खरं तर तुम्ही अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं इथपर्यंत आलेला आहे. म्हणजे गरिबी काय असते, सर्वसामान्यांचं जीवन काय जगतं हे तुम्ही जवळून बघितलंय.
बरोबर.
तर अनेक वर्ष झालं तुम्ही समाजकारण करताय, अनेकांना तुम्ही मदत करताय, काय वाटतंय तुम्हाला?
मला खूप आनंद होतो समाजकारण करण्यात, लोकांची सेवा करणे. ती परिस्थिती काय असते ती मी डोळ्यानं बघितलेली आहे. त्यामुळे मला मला वेगळाच आनंद आहे. आणि माझे सहकारी तर माझ्यावर एकदम मला फोर्स करतात, आप्पा आप्पा असं आपण केलं पाहिजे यावर्षी, हे करूया ते करूया. आधीमध्ये आमचं कोणाचं हॉस्पिटलची काय अडचण असू दे, कोणाचं काय घरांची काय काही सर्व समस्यांमध्ये आम्ही रात्रीच्या दोन वाजता मी सर्व सांगली जिल्ह्यामध्ये माझा संपर्क आहे, तरुण पिढी माझ्या पाठीमागं आहे. ती लोक मला हॉस्पिटलचं कुठलं काय काय असेल तर त्यांच्या समस्या सोडवणे, तिथे जाऊन ठामपणे उभा राहणे, आमचा सर्व सहकारी मंडळी आम्ही सोबत जाऊन आम्ही मागं पुढं काय बघत नाही.
अ, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही समाजकारण करत आहात. आता तुम्ही एका पक्षाचे पदाधिकारी आहे शिवसेनेचे.
बरं.
तुम्हाला जर राजकीय संधी मिळाली तर तुम्ही ते काय करणार त्याचं?
नक्की नक्की मी समाजाचे समाजसेवा करण्यासाठी लोकांचे एवढं मला लोक माझ्यासाठी प्रेम देतील एवढं, तर त्यांच्या कुठल्याही अडचणीसाठी मी समाज राजकारणात सुद्धा शंभर टक्के उतरणार. मी ज्येष्ठ लोकांचा हात धरून मी त्यांनी जबाबदारी दिली ती घेणार.
अ, खरं तर त्यांचे मित्र देखील आहेत, एन डी नाना असं त्यांना म्हटलं जातं.
बरोबर.
लहानपणापासूनचे तुमचे मित्र आहेत. अतिशय सामाजिक काम करणारा नेता आणि धडपडी नेता म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. काय सांगाल यांच्याबद्दल?
लखनाप्पाबद्दल सांगायचं आणि बोलायचं तेवढं कमीच आहे, कारण का आमचे एक बंधू आम्हाला असं नेहमी बोलतात की एखाद्या गांजाच्या रानामध्ये एखादं तुळशीचं रोपटं जसं यावं आणि त्यानं त्याचा गंध समाजासाठी आणि लोकांच्यासाठी नवजीवनासाठी द्यावा, असा आमचा लखनआप्पा आहे. किती आम्ही एक अशा नाकारलेल्या परिस्थितीतून जात असताना एक निगेटिव्ह म्हणून बघितलेल्या काळात आणि समाजात राहत असताना अनेक लोक त्याकडे वेगळ्या नजरेनं बघत असताना देखील तुळशीचा गुणधर्म जो काय असतो तो गुणधर्म त्यांनी पसरवलेला आहे. आणि लहान असल्यापासूनच एक स्वतःची उमेद, काही स्वतःकडे कुठलाही व्यवसाय एवढेच नसताना, कुठलाही आर्थिक मजबूती नसताना किंवा बापाची जी काय घरची जी काय असते म्हणजे प्रॉपर्टी आहे माझं वडिलोपार्जित असं कुठली नसताना स्वतःच्या पायावरती उभा राहून एक नवयुवक असा सुसाट चाललेला आहे की मध्ये जी पुष्पा नावाची जी आली होती मूवी, त्या मूवीला शोभल असा लखनआप्पा यांचा ओ झुकेगा नहीं साला, तो चांगल्या कार्यासाठी कामासाठी जे समाजातला जो घटक नाकारलेला जो घटक आहे त्याच्या पाठीमाग उभा राहणारा म्हणजे आमचा लखनआप्पा.
वडिलांची वडिलांची.
त्याच्याबद्दल असं मी एवढं काय बोलू शकतो, लखनआप्पा जिथं पर्याय संपलाय तिथं तो बरोबर आहे, चुकीचा आहे किंवा आपल्या खिशात काय आहे, आपल्याकडे किती ताबा आहे हे न बघता त्या व्यक्तीला कुठल्याही वेळेचं भान न ठेवता घराचं, त्याच्या स्वतःच्या परिवाराचं, बायकोला लेकराला वेळ न देता सुद्धा तो त्या लोकांच्यासाठी पळतो. परंतु या समाजामध्ये अनेक काही गोष्टी घडत असताना त्याला निगेटिव्ह गोष्टी करणारा एक वर्ग आहे, एक चांगला वर्ग बोलणारा, एक वाईट वर्ग बोलणार, या सगळ्या गोष्टी तो पाठीवरती टाकतो. म्हणजे त्याच्यामध्ये जो जिगरा आहे तो जिगरा घेऊन तो कुठलाही बॅकग्राऊंड, राजकीय बॅकग्राऊंड, कुठल्या बाबा बापाचं माझ्या पाठबळ आहे असं नाही, जी मित्र माझ्यासारखे भावासारखे मित्र त्याने निर्माण केले हे त्याच्यासाठी त्याच्या त्या अं, काय म्हणायचं त्या गोष्टीला, त्याच्या प्रेमासाठी तो जी काय आमच्यासाठी वेळ देतो त्या वेळेसाठी मी आप्पाचा बांधील आहे. आप्पा जो विचार मांडत आहे समाजामध्ये, ज्या नाकारलेल्या व्यक्तीला त्याच्या पाठीमाग उभं राहणार, नाकारलेल्या व्यक्ती नाकारलेल्या व्यक्ती मी सारखं का म्हणतोय बरं का, तर ज्याला कोणच नाही तिथं आप्पा आहे बघा. ज्या दिवशी ज्या वेळेला रातच्या दीड पावणे दोन ला साखर झोपेत जरी हाक आणि कॉल गेला तर आप्पा त्या माणसाला मदत करेल. असं मी बाईट द्यायची त्याच्या जन्मदिवसा दिवशी बोलायचं अशी पद्धतीने बोलत नाही. अशा अनेक लोक आहेत की एक कमी वेळेमध्ये एवढी मोठी समाजकार्याची अं, त्या माणसाला तहान आहे आणि तिची तहान थांबता थांबणार नाही. प्रत्येक लोकांच्या पर्यंत तो पोचणार, त्या लोकांचे प्रश्न सोडवणार. आणि ह्या गोष्टीसाठीच का कुणास ठाऊक की मी पहिलं वाक्य टाकलं की गांजाच्या रानामध्ये किंवा शेतामध्ये जसं एक रोपटं तुळशीचं यावं आणि ते तुळशीचं काय गुणधर्म असतो तुम्हाला माहितीच आहे की ती ऑक्सिजन आपल्याला चांगलं देते, त्यामुळे आपल्या घरामध्ये एक ऑक्सिजन म्हणून आपण चांगलं काम करेल. आणि युवकांच्यासाठी निर्व्यसनीपणा करण्यासाठी, युवकांना हाताला काम देण्यासाठी आम्ही ह्याच्या त्याच्याकडे न जाता न झुकता आम्हाला द्या ही त्याच्यामध्ये वृत्ती नाही. स्वतः पाय मारेल तिथं पाणी काढण्याची वृत्ती आणि ताकद म्हणजे लखन आप्पा. एवढं मीच आप्पाच्या बद्दल तुम्हाला सांगेन.
खरं तर अ, समाजकार्यात त्यांनी गरुड झेप घेतलेली आहे. आता कुठं त्यांनी राजकीय भूमिका घ्यावी त्यासाठी तुम्हाला पुढं त्यांना पुढं न्यावं असं वाटतंय?
शंभर टक्के तिने राजकीय म्हणजे ते समाजाची ऋणीच आहे. तिने समाजाच्या जी ऋण आहे आणि जे लोक खरोखर मी सारखं म्हणत असतोय की आज राजकारण म्हणजे एक बाजार झाला आणि त्या बाजारामध्ये पैसे द्या आणि मतदान घ्या. पण काल तुम्ही त्याच्या बर्थडेच्या कार्यक्रमानंतर बघितलं, कुठलाही बॅकग्राऊंड नाही, राजकारण्याचं कुठल्या पोरगं नाही, कुठल्याही नेत्याचं ते पाठबळ माग आहे असं नाही, पण तो व्यक्ती जय मल्टीपर्पज हॉल एक रेसिडेन्सी चांगल्या एरियामध्ये जो हॉल आहे त्या हॉलमध्ये पाय ठेवायला माणूस नव्हता, हे तुम्ही बघितलं. त्या ठिकाणी एक सामाजिक उपक्रम आम्ही जो राबवला की आम्ही परिस्थिती बघितली की आज गरीबातलं गरीब जरी कुटुंब असेल आणि त्याला रक्ताचा आजारपणामध्ये प्रॉब्लेम जर आला तर ती मिळत नाही. आम्ही त्या गोष्टीचा विचार केला नाही की आम्ही अशा माणसांच्या उपयोगाला यायला पाहिजे की तिथं पैसे पण काही काम करू शकत नाही. ह्या उद्देशानं आम्ही तो काल उपक्रम घेतला. तर त्या उपक्रमाला इतका भरभरून प्रतिसाद मिळाला. पहिल्यांदा घेतोय. आमचं आप्पांचं कुठलं मोठं व्यासपीठ नाहीये, कुठलं युवा मंच नाहीये, जी आमची मुठभर जी मित्र आहेत हे खरोखर आप्पाच्या विचारानं प्रेरणेनं भारावून गेले. ह्या विट्याचंच नव्हे तर आम्ही जिथं संधी मिळेल तिथं आम्ही काम करू. राजकारणाची आम्हाला संधी कुणी द्यायची आम्हाला गरज नाही. मी तुमच्या प्रश्नाचं असं उत्तर देईन की संधी आम्ही घेत नाही, संधी आम्ही निर्माण करणारी माणसं आहे असं आप्पाचं म्हणणं येतं. त्यामुळे मी हे बोलतोय की आप्पाला संधी द्यायची गरज नाही, लेकिन आप्पाला आप्पा संधी निर्माण नक्कीच करेल आणि भल्या भल्यानं अशी भुरळ पडेल की हा लखनआप्पा सारखा व्यक्ती एक चांगला उत्कृष्ट जो समाजकारणाच्या ह्यानं भारावून गेलेला पोरगा जो आहे तो माझ्याकडे पाहिजे, माझ्याकडे पाहिजे असं नक्कीच तुम्हाला तुमच्या सोशल मीडियातून सुद्धा बघायला मिळेल.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना देखील लखनआप्पा ठोंबरे यांनी केलेलं समाजकार्य हे लोकांनी डोक्यावर घेतलेलं आहे आणि त्यामुळेच ते इथून पुढची भूमिका काय आहे ते स्पष्ट करणार आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.